आता मी तुम्हाला ही एक संख्या दाखवते. किती आहे सांगा?
चंद्रकांत.
दोन दशक आठ एकक. किती आहे बघा, किती आहे? अठ्ठावीस. किती आहे? अठ्ठावीस. आता आपल्याला इथे मांडणी करून घ्यायची. ह्या दोन दशक अठ्ठावीस मध्ये दशक किती आहे रे? दोन. किती आहे? ही इथे ह्या दोन दशक आहे. आणि एकक किती आहे सांगा? आठ. दोन दशक आठ एकक अठ्ठावीस. दशक म्हणजे दहा. दशक म्हणजे किती? दहा. तर आपल्याला इथे दोन दशक घ्यायचे आहेत वस्तू. किती घ्यायचे आहेत? दोन दशक. मग मी ह्याच्यातून आता दोन दशक वस्तू घेणार आहे, इथे ठेवणार आहे. हा, तुम्ही माझ्या मागून म्हणायचं आहे, अंक मोजायचे. एक,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
चार, सहा, आठ, दहा. हा, हा एक दशक झाला. हा, आणखी एक दशक घेऊ. एक,
दोन, तीन, चार, पाच,
चंद्र चंद्रकांताक बाजूक चंद्रकांताक सांग की बाजूक राव.
आठ, नऊ,
दहा. हा एक दशक.
बाजूला.
आता हे जे आठ आहेत ना, ते मोकळे आहेत, सुट्टे आहेत ते, बरोबर ना? याला एकक म्हणतात. जे सुट्टे असतात ते एकक. मग आपण एकक ज्या वस्तू असतात त्या ह्याच्या बाजूला आपण काय करूया, ठेवूया आठ वस्तू. म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता ही संख्या कोणती तयार झालेली आहे? दोन दशक आठ. किती झाले ते बघा. हे दोन दशक म्हणजे किती? वीस. Very good. दोन दशक म्हणजे किती? हे दहा आणि हे दहा किती झाले? वीस. आणि हे वीस आणि हे आठ, अठ्ठावीस. किती झाले? अठ्ठावीस. म्हणजे ही संख्या बनलेली आहे दोन दशक आठ एकक. दोन दशक म्हणजे वीस आणि हे आठ एकक, हे आठ एकक म्हणजे मोकळे. वीस आणि आठ म्हणजे किती झाले? अठ्ठावीस. बरोबर ना? मग आता मला कुणाल ह्या संख्यापट्टीमधून अठ्ठावीस ह्या संख्येचं नाव, ह्या संख्येचं नाव कुठे आहे शोधून दाखव. वा, हे बघा किती आहे ते? अठ्ठावीस. याचं नाव अठ्ठावीस, बरोबर ना? आता आपण दुसरी एक संख्या घेऊया. हा, तुम्हाला लवकर लक्षात येईल. मी आता ह्या संख्येतून हे घेते. हे किती आहे? हे किती आहे? सतरा. सतरा मधील दशक किती आहे रे? दशक किती आहे? एक. वेदिका, मला सांग याच्यातला एकक कोण आहे? सात.
एकक किती आहे? सात. आता ही संख्या आपण बाजूला घेऊया, झालेली आहे. सतरा झाले. किती? सतरा. आता ह्याच्यातला एकच दशक आपल्याला घ्यायचा आहे. हा जो एक दशक आहे आपण तो बाजूला घेऊ. हा बाजूला घेऊ. हा एकच दशक. एक दशक म्हणजे किती? एक दशक म्हणजे किती?
दहा,
दहा. आणि आता सुटे किती आहेत रे?
सात,
सात. मग आता सात घेऊया सुटे. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात, दोन, तीन, चार,
किती झाले? एक दशक सात एकक. किती झाले?
सतरा,
सतरा. हे दहा आणि हे सात. दहा आणि सात किती होतात? सतरा. मग आता मला शौर्य ह्याच्यातून शब्दपट्टी शोधून दाखवायची. ह्याच्या नावाची शब्दपट्टी शोधून दाखव. सतरा कुठे आहेत दाखव. सतरा शोध, शोध याच्यातले सतरा. शब्दपट्टी दाखव. सतरा, सतरा. Very good. बघा किती आहे? सतरा. आता तुम्ही काय करायचंय, ह्याच्यातल्या संख्या घ्यायच्या आणि दशक आणि एकक संख्या कुठची ती शोधायची आणि ह्याच्यात लिहायची आणि त्यांच्याकडून काय करायची, याच्यात प्रतिमा मांडून घ्यायची. हा, आणि तुमचा चालू ठेवायचा हा. हा, चला इकडे नंदिनी, इकडे लक्ष दे. किती आहेत सांग? किती आहे रे? हा, किती आहे?
तीन, दोन,
तीन दशक दोन एकक. तीन दशक दोन एकक किती रे?
बत्तीस,
बत्तीस. व्हेरी गुड, बत्तीस. आता मला सांगा ह्याच्यातला दशक कोण आहे? दशक कोण आहे? तीन. ठीक आहे. आणि एकक कोण आहे?
दोन,
दोन. हा, ठीक. आता तीन दशक, आपण याच्यातल्या तीन दशक वस्तू घेणार आहोत. किती? तीन दशक वस्तू घेणार आहोत. मोजायच्या तीन दशक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
दहा. हा किती झाला? एक दशक. किती?
एक,
एक दशक. आणखी आपण एक दशक घेणार आहोत. म्हणा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. आणखी एक दशक. हा, इकडे कर. दोन, तीन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. किती दशक झाले हे?
तीन.
तीन दशक. एक, दोन, तीन. दशक म्हणजे किती? दहा. हा, दशक म्हणजे दहा, लक्षात ठेवायचं. आता हे जे एकक आहे ते मोकळे आहे, सुटे आहे, म्हणून काय करायचं आहे, आपण फक्त दोन बाजूला घेणार आहोत. ही दोन प्रतीक बाजूला. हे दोन कुठचे आहे? हे एकक. आणि हे तीन काय आहे? तीन काय आहे?
दशक.
दशक आहे. आता मला अं, करण, किती संख्या झालेली आहे? तीन दशक दोन एकक. किती संख्या झालेली आहे? किती? तीन दशक दोन एकक याला किती म्हणायचे? बत्तीस. आता मला या संख्या पट्टीतून बत्तीस शोधून दाखवायचे.
पाया पडले आहे.
बत्तीस नाव दाखव या संख्येचं. बत्तीस हे नाव. हा, काढ बाहेर. व्हेरी गुड, छान. हे किती आहे? बत्तीस. किती आहे? बत्तीस. आता ह्याच्या पुढची पण आपण काय करणार आहोत अशी. हा, बत्तीस. किती आहे? बत्तीस. आता आपण दुसरी एक संख्या घेऊया. हा, पुरे पुरे.
तर आता आपण ह्याच्यातले दशक आणि एकक इथे घेऊया. हे आता आधी होते दोन दशक आणि दोन दशकच राहू दे. आणि हे ते दोन एकक. त्याच्यात आपण तीन घेत आहे म्हणून हे झाले आता तीन. तर हे आपण दशकाला दहा म्हणायचे आणि एकक असतात ते सुट्टे असतात. धन्यवाद. किती घेते? तर आता ह्याच्यातलं आपण हा म्हणजे बत्तीस घेऊया. शौर्य, तू ह्या ह्या संख्येचे शब्दात दाखव. हो, खाली जा.